शरद पवार म्हणतात मला, लक्षात ठेव. sunil shelke यांच्याबद्दल बोलताना काही महिन्यांपूर्वी शरद पवारांनी हे विधान केलं. याच शरद पवार गटाला चितपट करण्यासाठी वैरी असणारे मामा भाचे एकत्र आले. मात्र या मामा भाच्यांचं प्रेम पुतना मावशीसारखं असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झाले. कारण sunil shelke आणि बाळा भेगडे यांची युती आता तुटल्यास जमा आहे. सध्या लोणावळा नगरपरिषद आणि मावळ नगर परिषदेमध्ये नेमकं काय घडले, काय झाले? आधी विरुद्ध लढले, मग परत एकत्र आले आणि आता परत विरोधात लढण्याचं बोललं जाते. नेमकं काय चालू आहे या मामा भाचेमध्ये? चला याबद्दलच सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut To Cut मध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मावळ पॅटर्न राज्यभर गाजला. शरद पवारांनी sunil shelke यांना दिलेला धमकीवजा इशारा देखील महाराष्ट्रात चर्चेत आला होता. याचं कारण होतं म्हणूनच विधानसभा निवडणुकीत बंड करत बापूसाहेब भेगडे यांनी sunil shelke यांच्या विरोधात निवडणूक लढवली. याला भाजपात असणाऱ्या बाळा भेगडेंनी अर्थात सुनील शेळकेंच्या मामांनीच साथ दिली होती. यावेळी बाळा भेगडे यांच्यावर कारवाई केली जावी अशी अनेक ठिकाणी मागणी केली जात असताना मात्र काही महिन्यांनी सुनील शेळकेंनीच खुद्द एका मंचावर बाळा भेगडेंना माफ करा, त्यांची चूक पदरात घ्या अशी मागणी बावनकुळे यांच्यासमोर मंचावरच केली होती. निवडणूक पार पडल्यानंतर काही दिवसांनी हे दोघं एकत्रही आले. तळेगाव नगर परिषदेच्या प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटनावेळी हे दोघं एकत्र आले. यावेळी मामा भाचे पुन्हा एकत्र येणार का या चर्चेला उधाण आलं, कारण यावेळी दोघांनी जी विधानं केली होती ही अशाच अनुषंगाने होती. अर्थात हे दोघं एकत्र येतील अशा स्वरूपाची या दोघांची विधानं होती. यावेळी sunil shelke म्हणाले होते, मावळच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. राजकारण वेगळं असलं तरी विकासाच्या कामात आपण सर्व एक टीम म्हणून काम करू शकतो. बाळा भेगडे यांनी फक्त सहकार्याची टाळी दिली तर मावळचा विकास अधिक वेगाने साधता येईल. मी मावळच्या विकासासाठी राजकारण विसरून हात पुढे केलाय. भेगडे साहेबांनी तो हात धरला तर नक्कीच आपला तालुका राज्यात आदर्श ठरेल. खरं तर शेळके यांनी स्वतःहून हात पुढे केला की वरिष्ठांचा सल्ला होता, यात काही राजकीय समझोता होता, याचीही चर्चा झाली बरं का. आणि यावरच उत्तर देताना बाळा भेगडे म्हणाले, मावळ तालुक्याच्या प्रगतीसाठी आम्ही नेहमीच तयार आहोत. राजकारणात मतभेद असतात, पण विकासासाठी एकत्र येणं हाच खरा उद्देश असावा. निवडणुका शांततेत आणि सलोख्याने पार पडल्या तर महिलांना आणि कार्यकर्त्यांना नवे अनुभव देण्यासाठी आपण प्रयत्न करू. आणि मग काय, हे दोघं लवकरच एकत्र येतील अशी चर्चा सुरू झाली. आणि मग यानंतर talegaon dabhade येथे दोघंही एकत्र येत असल्याची घोषणा करण्यात आली, पत्रकार परिषद घेण्यात आली आणि ही घोषणा करण्यात आली. आणि यावेळी नगराध्यक्ष पदासाठी अर्थात मावळ नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरला. खरं तर अगदी 2019 पासून हा अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला महाराष्ट्रातून काही सुटत नाहीये हे मात्र खरं. अडीच वर्षासाठी भाजपचे संतोष दाभाडे हे नगराध्यक्ष असतील, तर पुढील अडीच वर्षासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे गणेश काकडे नगराध्यक्ष असतील असा निर्णय करण्यात आला. आणि हा जो निर्णय आहे तो संयुक्त घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत झाला.
खरं तर यानंतर पुन्हा एकदा मावळच्या राजकारणात चर्चा मोठ्या प्रमाणात झाली. म्हणजे ही जी युती झाली, हे जे राजकारण झालं ते काय तालुक्याला नवीन नव्हतं. कधी वेगळे कधी एकत्र अशा बदलत्या समीकरणांनी इथलं राजकारण अनेक वर्षापासून रंगलंय असं विश्लेषक देखील सांगतात. सध्या नात्यात टक्कर नको म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला असेल असंही सांगितलं गेलं. आणि ही जी युती झाली मामा भाच्यांची, ही फक्त नगर परिषदेपुरता मर्यादित राहील की मावळमध्ये फॉर्म्युला बनेल हे पाहणं महत्वाचं होतं. कारण ही जी युती झाली आहे ती युती कुठेतरी शरद पवार गटाला नगर परिषदेच्या वेळी जड जाईल असंही सांगण्यात आलं होतं. हा शब्द मी अधोरेखित करेन, याचं कारण आपल्याला पुढे समजेलच. आता दुसरीकडे बघा, भाजपनं मावळची जी जबाबदारी आहे ती जबाबदारी आमदार महेश लांडगे यांना दिली होती. आता आमदार महेश लांडगे आणि सुनील शेळके यांचे संबंध सर्वश्रुत आहेत. मग यावेळी बाळा भेगडे यांनी अतिशय सावधगिरीनं पावलं उचलली होती, भूमिका घेतली होती, अशी देखील दबक्या आवाजात चर्चा सुरू होती. आणि याचा प्रत्यय आला तो म्हणजे सध्या ही युती तुटली आहे त्याच्यावर. कारण नुकताच आमदार सुनील शेळके यांनी भाजपवर गंभीर आरोप करत दोन्ही राष्ट्रवादी अर्थात शरदचंद्र पवार पार्टी आणि अजित पवार पार्टी एकत्रित निवडणूक लढवतील अशी घोषणा केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर ठरलेला शब्द बाळा भेगडेंनी फिरवला, म्हणूनच दम भरलेल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत एकत्र येण्याची वेळ आली असं सुनील शेळकेंनी स्पष्ट केलं. पण झालं होतं असं की पक्षश्रेष्ठींच्या आदेशानंतर भाजपची आणि राष्ट्रवादीची युती झाली होती. तळेगाव दाभाडे नगर परिषदेत महायुतीचे 4 उमेदवार बिनविरोध निवडून देखील आलेत. भाजपचे 3 आणि राष्ट्रवादीचा 1 उमेदवार बिनविरोध निवडून आलाय. मात्र लोणावळ्यात माजी मंत्री बाळा भेगडे यांच्यामुळे महायुती फिसकटली आहे. वडगाव नगरपंचायतीत देखील महायुती होऊ शकली नाहीये. आता बघा, महायुतीकडून संतोष दाभाडे, आघाडीकडून विशाल वाळुंज, अपक्ष उमेदवार रंजना भोसले, दुसरे अपक्ष उमेदवार किशोर भेगडे हे सध्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीत आहेत. तळेगाव दाभाडेमध्ये युती झाली, मात्र लोणावळ्यात भाजपचे आमदार भेगडे यांनी शब्द फिरवल्याचा जो आरोप आहे तो सुनील शेळके यांनी केला आणि यानंतर त्यांनी शरद पवार गटाशी युती केली आणि घोषणाही केली. आणि जेव्हा मग शरद पवारांनी एवढी विधानं केली, एवढं बोलले, तरी तुम्ही शरद पवारांशी एकत्र आलात, शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत एकत्र निवडणूक लढवताय असा जेव्हा प्रश्न विचारला गेला तेव्हा याबद्दलच बोलताना सुनील शेळके म्हणाले, शरद पवार काही बोलले असतील ते माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना किती मनावर घ्यायचं आणि किती नाही हे ठरवायला पाहिजे. वडीलकीच्या नात्यानं त्यांना बोलण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. लोणावळा वडगावमध्ये राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष होईल याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशीही चर्चा केली आहे. स्थानिक पातळीवर युती म्हणून पुढे जाण्याचं त्यांनी सांगितलं होतं. माजी आमदार बाळा भेगडे यांनी शब्द पाळला असता तर मावळात राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार आणि भाजप या दोन्ही पक्षांची ताकद मजबूत राहिली असती असं सांगत फडणवीसांसमोरच झालेली बोलणी बाळा भेगडेंनी तोडल्याचं सुनील शेळके म्हणाले.
पुढे बोलताना ते असंही म्हणाले, बाळा भेगडे यांच्या भावाला बिनविरोध निवडून दिलं, कोणताही उमेदवार दिला नाही. माझ्या भावाला लढायला लावतात की नाही हे माहित नाही. तळेगावमध्ये युतीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचाच प्रचार मीच करणार आहे. वडगावमध्ये शरद पवार यांच्या विचाराला मानणाऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान नक्कीच राखला जाईल असं म्हटलं जाते. त्यामुळे वडगाव आणि लोणावळामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढतील हे फिक्स झाले. यावर अजून तरी बाळा भेगडे यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. यावर आता अजित पवार, शरद पवार हे काय बोलतील आणि ही निवडणूक किती रंजक पद्धतीने पार पडेल हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र या सगळ्या राजकारणावर, मामा भाच्यांच्या या युती मध्ये म्हणजे एकत्र येण्यावर, परत ती तुटण्यावर काय मत, तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.